नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आता या- याच्यावरून तर तुम्हाला कळलंच असेल की आम्ही काय करत आहे. अ, तर आज होती आषाढी एकादशी, सगळ्यात मोठी एकादशी असते. आपले जे वारकरी छानसे असे गेलेले आहेत पंढरपूरला, तर या मोठ्या दिवसाची सगळेजण खूप अ, आतुरतेने वाट बघत होते. सो फायनली तो दिवस आलेला आणि मेन म्हणजे आषाढी एकादशी संडेला आलेली. सो खूप भारी वाटत होतं, कारण पूर्ण टाइम आम्ही घरी असणार होतो. Then मग काय, चला तर आज वेळ होता, सगळंच होतं, म्हणून म्हटलं आपण छानशी अशी रांगोळी काढूयात. तर मी आणि सियाने ठरवलं की चला आज आपण छानशी रांगोळी काढूयात विठ्ठलाचीच काहीतरी. सो आम्ही थोडंसं एक्सप्लोअर केलं अं, ह्याच्यावरती यूट्यूबवरती वगैरे की कशा पद्धतीची काढू शकतो. सो हे अं, छानशी अशी रांगोळी आम्हाला सुचली की म्हटलं जाऊ दे, ही छान असेल. सो सियाची तर खूप जास्त मदत झाली. सियाने मला पूर्ण विठ्ठलाचं हे काढून दिलं आणि सुंदर अशी रांगोळी काढल्यानंतर आम्ही ऑलरेडी ब्रेकफास्ट करून बसलेलो आणि मगच आम्ही रांगोळी काढायला गेलो. Then मग चैतन्याची मॉर्निंग झाली. अं, तो उठेपर्यंत आमच्या लंचची वेळ झालेली. सो आम्ही लंचमध्ये बनवणार होतो आज साबुदाण्याची खिचडी आणि ब्रेकफास्टमध्ये आम्ही खाल्लेले अ, थालीपीठ, जो की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. मम्मीने छानसे असे उपवासाचे थालीपीठ बनवलेले ब्रेकफास्टमध्ये. Then मम्मींची इकडे गडबड चालू होती, त्याला थालीपीठ बनवून द्यायची आणि साबुदाण्याची खिचडी पण बनवायची. सो आम्ही मी त्यांना थोडी थोडी मदत करत होते का. आणि then मग काय तर त्या त्या छानशी साबुदाण्याची खिचडी बनवणार होत्या. मस्त मँगो होता, अजून चिली मिली पण पप्पांनी छानशी आणलेली, बटाटे चिवडा आणलेला चितळेमधून. खूप छान असं ब- पोटभर खायला होतं घरी एकादशी दिवशी. आणि मग काय इकडे सात्विकची आंघोळ चालू होती. तर मग मी त्याला त्या- त्याला मम्मीने आंघोळ घातली, नंतर तो बाहेरच येत नव्हता, मग मी त्याला आणायला गेली. चैतन्याला इकडे खायला दिलं थालीपीठ साबुदाण्याचं छानसं असं. आणि मग मम्मी आवरतच होत्या. Then मग आमच्याकडे आंटी आहे, त्या पुसायला येतात, त्या सगळं क्लिनिंग वगैरे करतात, त्या पण आलेल्या. सगळ्यांचीच धावपळ चालू होती. चैतू मस्त बसून तो थालीपीठ एन्जॉय करत होता आणि सात्विक आणि इकडे आमचा मजा काहीतरी चालू होता. त्याला तेच काहीतरी स्पायडरमॅनचं ऑर्डर केलेलं आहे, सो तो दिव दिवसभर तेच खेळत बसलेला. Then मग इकडे साबुदाण्याची खिचडी पण रेडी झाली. मग म्हटलं चला आता चैतन्य साहेबांना आपण देऊन येऊयात. आणि मी काय आयतं ताट उचललं आणि गेली घेऊन, मी तरी काही गेली नव्हती. Then मस्त असं आम्ही सगळ्यांनी आराम केला. आराम करून झाल्यानंतर आम्ही उठलो तेव्हा म्हटलं चला आता काय बनवायचं. मग मम्मीने विचारलं चहा पाहिजे की कॉफी, तर सगळेजण म्हणले कॉफी. तर मम्मीने मग कॉफीच बनवली आणि संध्याकाळी बनवणार होतो आम्ही साबुदाण्याचे वडे. सो त्याची पण प्रिपरेशन चालूच होती. शेंगा पण आणलेल्या, त्या पण भाजलेल्या. आणि मी मम्मींना काय माहिती नाही आठवण नाही, मी त्यांना काहीतरी सांगत होती, तर त्याच्या रिलेटेड काहीतरी असेल, साबुदाणा वगैरे त्याच्या रिलेटेड. मग काही सगळं झालं आणि चैतन्य मला चला आपण छानसं असं मंदिरात जाऊन येऊयात, कारण पप्पांनी पण सांगितलेलं की तुम्ही मंदिरात वगैरे जाऊन या म्हणून.
मग आम्ही तयार झालो, मी छानसा असा चुडीदार घातला आणि मग सात्विकला पण रेडी केलं. त्याचा थोडा मूड नव्हता कारण त्याची झोप झाली नव्हती. सो मी त्याला समजवत होते की चल तुला पण किंडर जॉय आणू, काहीतरी आणू, असं करत करत त्याला कसा बसा रेडी केलेला. तो काहीच रेडी व्हायला तयार नव्हता. चैतन्याने त्याच्यासाठी क्ले ऑर्डर केलेला. सो मग नंतर आम्ही त्याला सांगितलं की आम्ही तुझ्यासाठी क्ले ऑर्डर केलाय, तर तो फाईव्ह मिनिट्समध्ये येईल. मग तो जरा खुश झाला. तर हे बघा आला हा, त्याचा त्याची ऑर्डर आली. तर उघडून देईपर्यंत तरी म्हणजे होता बरा, उघडल्यानंतर खूप खुश झाला. Then मग काय मम्मीचं वगैरे आवरलं, मी मम्मींना घेतलं गाडीवरती आणि चैतन्याने सात्विक, असे आम्ही चौघजण गेलो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात. सुंदर असं आमचं दर्शन झालं, खूप छान मंदिर आहे आणि <clears throat> खूप मोठी लाईन होती ॲक्च्युली. ती लाईन आम्ही पार करत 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 पुढेपर्यंत आलो आणि नंतर जेव्हा आपण आम्ही समोर आलो तेव्हा आरतीच होणार होती, म्हणजे <clears throat> आरतीच चालू होती. सो म्हणजे चला आता डायरेक्ट आरती चालू होती तर समोरच जाऊ. मग समोर गेलो तर काय छानसं असं दर्शन झालं, डायरेक्ट दर्शन झालं. आणि मग दर्शन वगैरे घेऊन छानसं दर्शन करून आम्ही आलो घरी. घरी आलो तर आता मम्मी बनवणार होती साबुदाण्याची खिचडी. सो मला टास्क दिलेला हे सात्विकला खाऊ घालायचं आणि तो असं खात नाही, म्हणजे सहजासहजी कोणाच्या हातून तो खात नाही, मम्मीचंच तो ऐकतो आणि चैतन्याचं एक ऐकतो, बाकी माझं तरी अजून तरी ऐकत नाही. तर <laughs> तर बघू आता हळूहळू ऐकायला लागेल. मग मी पण त्या दिवशी मी तुला थोडं प्रेमाने समजवत समजवून त्या दिवशी खुश होता कारण त्याचे ते क्ले आलेलं म्हणून. तर चैतन्य त्याला क्लेमध्ये शेप बनवून दाखवत होता, तर हे सांगत होता बघ ही माऊ, हे माऊचे केस वगैरे. सो अशी यांची मस्ती चाललेली. मम्मी इकडे छानसे असे साबुदाण्याचे वडे तळत होता, कारण चैतन्याला परत हॉटेलवरती जायचं होतं. सो त्या रात्री छानसे साबुदाण्याचे वडे होते मस्त, आणि मला पण आवडतात, चैतन्याला खूप जास्त आवडतात, मला इतके नाही आवडत कारण मी जेव्हापासून थर्सडेचा फास्ट पकडायला चालू केलाय तो सो ते तेच खाऊन खाऊन थोडंसं मन नाही होत आता इतकं खाण्याचं. आणि मग काय रात्र झाली, रात्री चैतन्याला मी खास असं टिफिन ऑर्डर केलेला कारण त्याला टिफिन बॉक्स हवा होता. लास्टचा टिफि टिफिन पण मीच घेऊन दिलेला, तर मग आता तो आवडेनासा झालेला आहे, त्याचं आता संपला, त्याला आता दुसरी म्हणजे दुसरा टिफि टिफिन हवा होता, म्हणून मग मी त्याच्यासाठी बोरोसिलचा छान असा टिफिन ऑर्डर केलेला जो पूर्णपणे ग्लास आहे आणि खरंच खूप छान टिफिन आहे. तर तो सांगत होता की माझ्या बबडीने मला टिफिन ऑर्डर करून दिलेला आहे, सो मी आता खूप खुश आहे, असं काही काहीतरी त्याचं चालू होतं. आणि रात्रीची वेळ होती, तो लेट ऑफिस हे सॉरी हॉटेलवरून लेट आला. सो म्हणलं चल हे अनपॅक कर, कारण उद्या सकाळी मॉर्निंगला मला त्याचे सगळे पूर्ण टिफिन धुवायचे होते आणि त्याला टिफिन पॅक करून द्यायचा होता. तर बघू शकता त्या- तो आता ओपन करत आहे.
तर हे आहेत त्याचे चार टिफिन. तर खूप खूप आहेत, इझी टू कॅरी आहेत, म्हणजे इझिली तुम्ही कॅरी करू शकता आणि जेवण वगैरे एकदम परफेक्ट बघत बसतं त्याच्यामध्ये. ह्या टिफिनचं एक खासियत आहे की ह्याच्यातून लिकेज होत नाही अजिबात. जसा तुमचा टिफिन आहे तसाच, इवन तो असा तिरका झाला, कसा पण झाला तरी त्याच्यातून काहीच एक पण पर्सेंट काही लिकेज नसतं. सो तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता, घेऊ शकता हा टिफिन. बोरोसिलचा आहे, थाउजंड रुपीज समथिंग काहीतरी आहे. तर अशा प्रकारे छानसा असा आमचा दिवस आम्ही स्पेंड केला, मस्त होता, संडे होता, मस्त चिल केला. आणि मग आता झाला आमचा झोपू टाईम. तर त्याला म्हटलं चल आता आवरून घे पटपट, कारण परत उद्या उठायचं आहे, परत सगळं तेच रुटीन. आणि अशा प्रकारे छानशी अशी आम्ही.